नमस्कार, एम बी न्यूज, मी मंगेश. सध्या संघचालक मोहनभाऊ भागवत हे सर्वांचेच परिचयाचे आहे. हे परिचयाचे असताना यांनी महात्मा ज्योतिबा फुलेबद्दल एक बेताल वक्तव्य केलं. त्या बेताल वक्तव्याबद्दल या ठिकाणी आज अ, निवेदन देण्यात आलं एस डी ओ मॅडम यांना. तर हा निवेदन असताना या ठिकाणी जाहीर निषेधसुद्धा करण्यात येत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी एकूण अठराशे एकोणसत्तरमध्ये किल्ले रायगडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा समाधीचा सर्वप्रथम शोध लावला. परराष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहसंघचालक मोहन भागवत यांनी बाळ गंगाधर टिळकांची छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली. हे वादग्रस्त विधान करून ज्योतिबा फुले क्रांती कार्याचा अपमान केला. या इतिहासाचा बदलून पाहणाऱ्या मनु मनुवादी प्रवृत्तीचे फुलेशाहू आंबेडकरांच्या अनुयायांच्या वतीने जाहीर या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी यांनी सर्वांनी आज एस डी ओ कार्यालय चांदूर रेल्वे येथे निवेदनसुद्धा दिलेले आहे. निवेदन दिले असता यांचं नेमकं काय याबद्दल महत्त्वाचं जाणून घेऊया. या संदर्भात आपल्यासोबत प्राध्यापक श्रीकृष्ण बनसोड साहेब आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं आज जे मोहन भागवत यांनी बेताल वक्तव्य केले आहे महात्मा ज्योतिबा फुलेबद्दल काय सांगाल?
दलित, आदिवासी, भटके विमुक्त, बारा बलुतेदार, ओबीसी या संपूर्ण बहुजन समाजाच्या मनामध्ये श्रद्धास्थान असलेले तुमचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत महामानव ज्योतिराव फुले यांनी किल्ले रायगडावरील अठराशे एकोणसत्तरमध्ये प्रातस्मरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली आणि सर्वप्रथम पुण्याच्या नगरीमध्ये शिवजयंती साजरी केली. हा इतिहास साक्षी असताना स्वयंसेवक संघाचे मनुवादी मोहन भागवत यांनी नुकतंच एक वादग्रस्त विधान केलं की छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी शोधून काढली म्हणून. वास्तविक पाहता बाळ गंगाधर टिळक यांचा यांचा आणि समाजाचा काही संबंध नाही, तरी पण बहुजन समाजातील महामानवावर चिखलफेक करणे हा मनुवादीचा धंदा झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी चांदूर रेल्वे तहसीलच्या वतीनं उपविभागीय अधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं आणि त्यांना मागणी केली की मोहन भागवत या मनुवादी प्रवृत्तीने त्वरित माफी मागावी आणि मोहन भागवतावर लवकर गुन्हे दाखल करावे आणि त्या मोहन भाग भागवताला अटक करावी अशी आज आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. मी चांदूर रेल्वेच्या आमच्या फुलेशाहू आंबेडकर समता सैनिकांच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि त्या मोहन भागवताला लवकर अटक करावी अशी मागणी करतो.
फुले शाहू आंबेडकर यांच्या वती यांच्या वतीनं या ठिकाणी एस डी ओ मॅडम यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. निवेदनाचा संदर्भ असा आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये शिवरायांची जी समाधी आहे ती समाधी शोधून काढण्याचं काम केलं आणि त्यानंतर त्यांनी पहिली शिवजयंती ही पुण्यामध्ये केलेली आहे. आणि असं असताना राष्ट्रीय स्वयंसेवक अध्यक्ष मोहन भागवत यांनी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही समाधी, रायगडवरील समाधी हे लोकमान्य टिळक यांनी शोधून काढली आणि अशा प्रकारचं हे वादग्रस्त जे विधान आहे ते विधान वादग्रस्त आहे, चुकीचं आहे, सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणारा आहे. अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीला म्हणजे त्यांचं म्हणजे एक प्रकारची त्यांना अटक म्हणा किंवा त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी या कार्यालयामध्ये देण्यात आलेलं आहे.
दिवसापूर्वी सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी जे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी सर्वात पहिली शोधून महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी त्यांची शिवजयंती साजरी केली, या वक्तव्याची तोडफोड करून लोकमान्य गंगाधर टिळक यांनी ही समाधी शोधली असा नवीन शोध लावला आणि इतिहासाची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. या अशा इतिहासाची तोडफोड करणाऱ्यांची आम्ही कधीही महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ देणार नाही आणि त्याच विषयीचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही इथे सर्व लोक एकत्र येऊन माननीय एस डी ओ मॅडमना त्याच्या संबंधात आम्ही त्यांनी त्यांच्या वक्तव्याचा माफी मागावी म्हणून निवेदन दिले व त्यांच्यावर कारवाई व्हावी या पद्धतीचे आम्ही इथे निवेदन दिले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
या ठिकाणी मोहन भागवत यांनी माफी मागावी आणि न- अशी यांनी निवेदन देतेवेळी मागणीसुद्धा केलेली आहे आणि तसेच त्यांच्या बोलण्यातून सुद्धा त्यांना अटक करावी हे सुद्धा या ठिकाणी बोलण्यात आले. तर बघत रहा एम बी न्यूज. ला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
मोहन भागवत यांचा जाहीर निषेध असो. मोहन भागवत यांचा जाहीर निषेध असो.
निषेध असो.
माफी मागा, माफी मागा, मोहन भागवत माफी मागा.
मोहन भागवत माफी मागा.
अटक करा, अटक करा, मोहन भागवत यांना अटक करा.
मोहन भागवत
मोहन भागवत यांचा जाहीर निषेध असो.
निषेध.
जय ज्योती, जय क्रांती.
जय क्रांती. छत्रपती शिवाजी महाराज की महात्मा ज्योतिबा फुले की.
जय, जय.